आणि आज सकाळपासून विविध वाहिन्यांवर पुढारी न्यूजवर सुद्धा आपण पाहिली असेल ती ठाकरे बंधूंची महामुलाखत. आणि या माध्यमातून महायुती सरकारवर या ठाकरे बंधूंनी घणाघात केला. मराठी माणूस महाराष्ट्र एकसंध राहू नये म्हणून फोडाफोडीचं राजकारण सुरू असल्याचा आरोप मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलाय. मुंबईसह परिसरात मराठी माणसावर संकट आल्यानं आम्ही एकत्र आलो असं ठाकरेंनी म्हटलंय. आज आम्ही एकत्र आलो नसतो तर महाराष्ट्रानं आम्हाला माफ केलं नसतं असंही राज ठाकरे म्हणाले.
महाराष्ट्राला 20 वर्ष वाट का पाहावी लागली?
मला असं वाटतं काही गोष्टी का घडतात, कशा घडल्या, काय झालं, मला असं वाटतं या गोष्टी आता सोडून दिल्या पाहिजेत. आणि मी त्या दिवशी महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलं होतं की कुठच्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि आज संकट महाराष्ट्रावरती आहे, मुंबईवरती आहे, महाराष्ट्रातल्या अनेक शहरांवरती आहे. आणि जे संकट आहे हे मराठी माणसाला समजलेलं आहे की काय प्रकारचं आहे आणि काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मला असं वाटतं की ती एकच गोष्ट ही या एकत्र येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आज हा आमच्या अस्तित्वाचा विषय नाही आहे, आज हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाचा विषय आहे. या विषयात अनेक वर्ष मी बोलतोय, उद्धवही बोलतोय या सगळ्या गोष्टींमध्ये, परंतु आज अशा एका वळणावरती ही निवडणूक आणि महाराष्ट्र येऊन उभा आहे की ज्याला आपण अभिनयी तो कभी नाही हे जे आपण नेहमी म्हणतो, तर ही परिस्थिती आज मुंबईवरती येऊन ठेपलेली आहे, ठाण्यावरती येऊन ठेपलेली आहे. खरं तर बघायला गेलं तर MMR रिजनवरती येऊन ठेपलेली आहे. MMR region मी मुद्दामून बोलतोय. आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून आज आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. कारण आज नाही बरोबर आलो आणि आज या गोष्टींचा सामना नाही केला तर मला असं वाटतं महाराष्ट्र आम्हाला माफ नाही करणार. आणि आहेत मालकाच्या हातावरती बसून पक्षी मारून आणणं हे ससाण्याचं काम असतं. <laughs> इथे मालकाच्या हातावरती बसून आपलीच माणसं फोडणं हे आत्ताच्या लोकांचं काम आहे. आपल्याच लोकांकडनं ह्या गोष्टी करवून घ्यायच्या. कसं आहे, मराठी म्हणून तुम्ही एकत्र आलाच नाही पाहिजेत. आणि याच्यासाठी म्हणून मग जाती जातींमध्ये भेद निर्माण करणं, जाती जाती एकमेकांच्या अंगावर ढकलणं, एकमेकांच्या उरावरती बसवणं आणि त्याच्यातनं भांडणं, वाद, मारामाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी करवून त्यांना महाराष्ट्र हा एकत्र मराठी म्हणून असता कामा नये याच्यासाठीचं हे सगळं अख्खं राजकारण त्यांचं सुरू आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर यावेळी घणाघात पाहायला मिळाला. अजित पवारांविरोधातील बैलगाडीभर पुराव्यांचं काय झालं असा सवाल करत फडणवीसांनी भ्रष्टाचारावर बोलूच नये असा टोला राज यांनी लगावला. तर देवेंद्र फडणवीसांकडून उठसूट क्लीन चिट सुरू असल्याचा निशाणा उद्धव ठाकरेंनी इकडे लावलेला आहे.
आपण एकत्र आलेला आहात, महाराष्ट्राला आनंद झाला, मराठी माणूस एकवटला. पण भारतीय जनता पक्षाचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आपल्या युतीविषयी, ही करप्शन आणि कन्फ्युजनची युती आहे.
यांचा सगळ्यांचा डोलारा जो आहे ना, या सगळ्यांचा डोलारा हा नरेंद्र मोदींवरती अवलंबून आहे, बरं का. ही बसवलेली माणसं आहेत सगळी, ह्यातला बसलेला माणूस कोणीच नाहीये. आणि बसवलेला जो माणूस असतो ना, तो फक्त धन्याचा ऐकतो,
मालक.
मालकाचा ऐकतो. त्याच्यामुळे मालक जे सांगेल त्याप्रमाणे काम करायचं, त्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्यामुळे मला काही त्यांच्या बोलण्याला काही लॉजिक आहे असं मला वाटत नाही. आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी तर फडणवीसांनी करूच नाहीत ना. ते बैलगाडी घेऊन गेले होते नाही का अजित पवारांच्या बाबतीत?
कालच अजित पवार बोललेत ना,
हो, अजित पवारांच्या बाबतीत बैलगाडी घेऊन गेले होते की हे पुरावे आम्ही घेऊन येतोय म्हणून.
हो,
मग आता म्हणतायत की कोर्टात केस चालू आहे. अरे मग द्या ना ते पुरावे. कसं आहे, आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, या लेवलला आता ते आलेत. तुमच्याकडे काय चालू आहे ते एकदा बघा. मी परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेत म्हटलं नाही, या देशामध्ये कोणी राजकारणामध्ये सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये. सत्ता बदलत असतात, काळ ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो.
सूट मुख्यमंत्री सगळ्यांना क्लीन चिट देत सुटलेत. साताऱ्यामध्ये एवढी कारवाई झाल्यानंतर निदान ती फॅक्टरी आहे तरी कोणाची हे तर सांगा.
तिथे क्लीन चिट दिली ना,
तिकडे पण म्हणजे त्यांच्यावरती जे आमच्यावरती आरोप करतायत ते ठीक आहे, तेवढंच त्यांना करता येतं, पण त्यांच्या बुडाशी काय जळतंय ते कधीतरी बघा ना. ते बूट जळून खाक झाल्यानंतर बघून काय उपयोग आहे? म्हणजे असे कोण त्याच्यातले इन्व्हॉल्व असणारी लोक त्यांच्या आजूबाजूला अंगत पंगत करत बसलेत का?
या मुलाखतीतले दडलेले आणि प्रत्यक्ष अर्थ आणि त्याचे पुढचे परिणाम याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वरिष्ठ संपादक महेश म्हात्रेजी. महेशजी, स्वागत आहे पुढारी न्यूजवर. या मुलाखतीला आपण पाहिलं असेल, आपली प्रमुख निरीक्षण आणि कशा प्रकारे वाटते तुम्हाला महामुलाखत असं प्रोजेक्ट करण्यात आलं होतं या मुलाखतीला?
नाही, ही मुलाखत खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडलेली आहे. आणि मुख्य म्हणजे कसं आहे प्रसन्न, चार महत्वाची महाराष्ट्रातील माणसं बसून राजकारणावर डिस्कशन करतात आणि अधिक चांगल्या पद्धतीने लोकांना राजकारण समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, असंच मी या मुलाखतीकडे पहिल्यांदा बघू इच्छितो. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा यात आपण बघितला पाहिजे तो म्हणजे राज ठाकरे यांनी जी मांडणी केलेली आहे ही मांडणी ते ज्या उद्देशाने भारतीय जनता पक्षाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करू इच्छित आहेत. आणि या आधी सुद्धा मी म्हणालेलो आहे की आपल्या व्यक्तिगत आशा आकांक्षा, आपले व्यक्तिगत प्रश्न आणि आपल्या व्यक्तिगत अभिलाषा तुम्ही महाराष्ट्राशी जोडण्याचा जो प्रयत्न करता आहात आणि महाराष्ट्राला आता आनंद झालेला आहे, तुम्ही एकत्र झालेले आहात, असं संजय राऊतांनी प्रश्न विचारणं आणि त्याला राज ठाकरे यांनी उत्तर देणं म्हणजे तुम्ही एकमेकांच्या स्तुती पाठकांचा क्लब काढलेला आहे आणि त्या स्तुती पाठकांच्या क्लब मधून तुम्ही महाराष्ट्र वाचवायला निघालेला आहात.
बरं. हो. बरं
हे जरा विचित्र वाटतं.
बरं,
आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी नगरपालिका नगरपंचायत निवडणुका झाल्या. 288 मतदारसंघ महाराष्ट्राचे जे आहेत
नक्की.
महत्वाच्या निमशहरी भागातल्या निवडणुका होत्या.
हो महेशजी, फक्त रेंजमुळे प्रॉब्लेम येतोय, मध्ये मध्ये कट होतोय, मात्र तुमचा मुद्दा लक्षात आला की ही मुलाखत आहे की स्तुती पाठकांचा क्लब, हे मात्र बघावं लागेल.
त्या निमशहरी भागातल्या
दरम्यान 50 खोके एकदम ओके हा विनोदाचा भाग नाही असं म्हणत राज ठाकरेंनी शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय. 40 आमदार फोडण्यासाठी 2000 कोटी रुपये आले कुठून असा सवालही त्यांनी केला.
माझ्या मनामध्ये असा प्रश्न आहे की त्यांनी असा आरोप केलाय की 3 लाख कोटीचा भ्रष्टाचार झाला, महापालिकेत एवढे पैसे असतात आणि जर एवढे पैसे असतील तर मग हे आमदार 50-50 कोटीला का पळून गेले?
नाही नाही नाही, मी सांगतो.
मला एकच मिनिट. पहिली गोष्ट म्हणजे मला ना त्या गोष्टीबद्दल एक जरा बोलायचं आहे की तो जो एक चालू होतो ना 50 खोके 50 खोके 50 खोके, मला असं वाटतं लोकांना नीट समजून सांगणं आवश्यक आहे.
हो, 50 खोके,
हे 50 खोके 50 खोके हा विनोदाचा भाग नाही. 50 खोके म्हणजे 50 कोटी रुपये झाले.
50 कोटी.
40 आमदार म्हणजे 2000 कोटी रुपये झाले. हा, म्हणजे 40 आमदारांचे 2000 कोटी हे कुठून आले, कसे आले,
हो, भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून
बरोबर की नाही? म्हणजे बँकेतनं लोन तर थोडं नव्हतं ना घेतलं, त्याच्यामुळे कुठच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी काय बोलावं?
नाही.
आता हे गडे मुर्दे काढण्यात काही अर्थ नाही. पराभव होत असताना अशा वक्तव्य करून काही त्याच्यावर सनसनाटी निर्माण होणार नाही. आणि लोकांनी हे जे तुम्ही जे काही आरोप प्रत्यारोप केले होते त्याला लोकसभेला पण आणि विधानसभेला जास्त करून त्याचा तुम्हाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. म्हणून तुम्ही आता काही जरी बोललात तरी ते लोकांना ऍक्सेप्ट होणार नाही.
तर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुढारीच्या मल्टीमीडिया एडिटर मृणालिनी नानिवडेकर. मृणालिनीची मुलाखत आपण पाहिली असेल, दोन्ही भावांचा प्रामुख्यानं रोख हा भाजपच्या विरोधातला आहे. काय नॅरेटिव्ह सेट होतोय, कसा प्रभाव पडताना दिसतोय?
एकतर या मुलाखतीतल्या काही गोष्टींवर काही गंमतशीर प्रश्न पण उपस्थित होऊ शकतायत. ते प्रश्न असे आहेत की 19ला उद्धव ठाकरे यांनी अचानक घुमजाव का केलं याची कारणं या मुलाखतीच्या दरम्यान कोणीतरी विचारायला हवी होती. ती विचारली गेली आहेत का आपल्याला दुसऱ्या भागात कळेल. त्यातला महत्वाचा मुद्दा असा आहे जो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना मदत करू शकेल की देवेंद्र फडणवीस नावाचा सध्याचा तयार होत असलेला ब्रँड भ्रष्टाचाराला मदत करतोय, पाठीशी घालतोय, हा मुद्दा त्यांनी मुलाखतीच्या पहिल्या भागाच्या निमित्ताने समोर आणलाय, जो निवडणुकीसाठी महत्वाचा ठरू शकेल.
फक्त आता ठाकरे भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित करतायत, तर जर म्हणतायत की दुसऱ्याचं बघावं आणि स्वतःचं झाकून ठेवावं, या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा ते छोट्या प्रमाणात चालवत असलेला ठाकरे प्रणित भ्रष्टाचाराचा मुद्दा समोर आणला तर मुलाखतीत केवळ नव्हे तर निवडणुकीतही रंगत येईल. उद्धव ठाकरे, राज ठाकरे काय करतात, त्यांचे व्यवसाय काय आहेत आणि त्यांच्या इमारती आणि इस्टेटी मोठ्या काय आहेत, हा प्रश्न भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत वेगवेगळ्या वेळेला उपस्थित केलेला आहे. अर्णव गोस्वामी नावाच्या एका पत्रकारांनी घेतलेल्या मुलाखतीत ते उद्धव ठाकरेंबद्दल वारंवार विचारत असताना देवेंद्र फडणवीस यांनी कोणतीही व्यक्तिगत टीका केलेली नाही आहे. त्यामुळे त्यांना जर पुढे जायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांना मागे ओढून आणण्यात ठाकरे बंधू यशस्वी ठरतात का?
नक्कीच, नक्कीच.
आणि मग त्याची उत्तरं काय असतील हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा मुद्दा महत्वाचा ठरेल, याकडे आपलं लक्ष असेलच.
आणि आजही
या मुलाखतीच्या मध्ये बाकी कोणते मुद्दे आता पुढे येतात आणि कशी चर्चा होते.